लग्नाची बेडी या मालिकेच्या 20 जानेवारीच्या भागामध्ये सावीचा वाढदिवस असतो. सिंधू तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि म्हणते, सावी बाळा, आजचा दिवस तू कसा काय विसरलीस? म्हणजे याच्या आधी दरवर्षी तुझा वाढदिवस असला की नुसती हैराण करतेस आधीपासून, माझा वाढदिवस आहे, माझा वाढदिवस आहे, मला हे गिफ्ट पाहिजे, मला ते गिफ्ट पाहिजे, मग या वेळेला तुझा वाढदिवस तू कसा काय विसरलीस? यावरती सावी सांगते, आई, कारण या दिवशी मला न वाढदिवसाला असं काही गिफ्ट मिळाले, इतकं भारी गिफ्ट मिळाले, माझे बाबा मला मिळालेत. पोलीस काकांनी माझा मुलगी म्हणून स्वीकार केलाय, त्यांनी मला बाबांचं प्रेम दिलंय, हेच माझ्यासाठी मोठं गिफ्ट आहे, म्हणून कदाचित मी वाढदिवस विसरले असेन. असं म्हणत सावी आता बोलत असते. सिंधू तिला जवळ घेते. सावीच्या मनातली खंत सिंधूला अचूक समजत असते. मग आता इकडे सावीचं औक्षण करून सिंधू छानपैकी एक स्तोत्र म्हणते आणि दरवर्षी वाढदिवसाला सिंधू ते स्तोत्र म्हणत असते. मग सावी म्हणते, आई, दर माझ्या वाढदिवसाला तू असं स्तोत्र म्हणतेस, याचा अर्थ तरी काय? यावरती सिंधू सांगते, बाळा, याचा अर्थ असा आहे की सावी बाळा, तुझा हा दरवर्षी येणारा वाढदिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहेस, कारण तूच माझ्यासाठी खूप स्पेशल आहेस. यावरती आता इकडे सावी सांगते, आणि आजचा दिवससुद्धा खूप स्पेशल होणार आहे, कारण आज आपण पिकनिकला जाणार आहोत. सिंधू सांगते, नाही बाळा, आज आपण पिकनिकला जायचं नाहीये, कारण आज माझ्या सावीचा वाढदिवस आहे की नाही, मग हा दिवस मला माझ्या सावीच्या सोबत घालवायचा आहे. पिकनिकला जाऊन आपण वेळ नको वाया घालवूया, आपण दोघीजणी छानपैकी घरीच हा दिवस सेलिब्रेट करूया. यावरती सावी सांगते, नाही, मला न बाबा आणि विनू यांच्यासोबत वाढदिवस साजरा करायचा आहे, मग तू त्यांना इकडे बोलव. यावरती सिंधू म्हणते, पण ते तर जाणार आहेत ना पिकनिकला. सावी सांगते, मग आपण त्यांच्यासोबत पिकनिकला जाऊ आणि आपला वाढदिवस साजरा करू. सिंधू नाही म्हणत असते, पण सावी हट्टाला पेटते. सिंधू तिच्यासाठी मोदक केलेले असतात, ते मोदक तर ती आवडीने खाते आणि ती सांगते, बाबा आणि विनूसाठी घेऊन जाऊया. यावरती सिंधू सांगते, आपण पिकनिकला जात नाही. मग सावी रुसून बसते, जर का पिकनिकला जायचं नसेल तर मला वाढदिवस साजरा पण नाही करायचा. असं म्हणत सावी हट्टाला पेटते. सिंधू तिला समजवत असतानाच तिकडे आता राघव, विनू आणि मधू या तिघांची एंट्री होते. विनू सांगतो, सावी, आज तुझा वाढदिवस आहे, हॅपी बर्थडे सावी. यावरती राघव म्हणतो, खरंच बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. विनू सांगतो, जर सावी बाळा तू आमच्यासोबत पिकनिकला नाही आलीस ना तर मी पण पिकनिकला नाही जाणार. यावरती सावी सांगते, जर आई नाही आली तर मी नाही जाणार. सिंधू म्हणते, एक काम करा, तुम्ही सावीला घेऊन जा, मला बालभवनामध्ये काम आहे. सावी सांगते, नाही आई, तू नाही आलीस तर मी पण नाही येणार. विनू म्हणतो, डॉक्टर काकू चला ना. असं म्हणत सावी आणि विनू सिंधूला आता हट्टाने आग्रह करतात. मग सिंधूचा नाईलाज होतो. सावी सांगते, आई, माझ्या वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून तू चल ना माझ्यासोबत. मग अगदीच सिंधूचा नाईलाज होतो आणि सिंधू आता सावीसोबत जायला तयार होते.
इकडे सगळेजण बसमधून आता पिकनिकच्या स्पॉटवरती जायला निघालेले असतात. बरेचसे पालक, बरेचसे त्यांची मुलं, हे सगळेजण बसमध्ये असतात आणि छानपैकी माहोल असतो. त्यावेळेला विनू म्हणतो, माझ्या बाबांना खूप छान गाणं गाता येतं. यावरती राघव म्हणतो, चल विनू काहीही बोलू नकोस, मला काही गाणं वगैरे येत नाही. सावी म्हणते, माझी आईसुद्धा खूप छान गाणं म्हणते. यावरती सिंधू म्हणते, नाही हं सावी बाळा, गाणं वगैरे मला काही जमत नाही. यावरती आता इकडे विनू म्हणतो, डॉक्टर काकू बोला ना, माझ्यासाठी गाणं बोला ना. यावरती आता मात्र सिंधू सांगते, नको रे विनू बाळा. इकडे आता विनू म्हटल्यावरती मधू म्हणते, मी गाणं गाऊ का? यावरती पॅरेंट्स म्हणतात, नेकी और पूछ पूछ, बोला की तुम्ही गाणं. मग मात्र आता इकडे राणी गायला लागते. राणी अगदी तालासुरात आवडीने गात असते, पण त्यावेळेला मात्र राघव राणीची साथ देत नाही. राणीचं गाणं गाऊन होतं, राघव मात्र शांत बसलेला असतो. मग विनू आणि सावी आता सिंधूला हट्ट करतात की बघ ना, तू पण गाणं गा ना. असं म्हटल्यावरती आता सिंधू उत्स्फूर्तपणे गाणं गायला लागते आणि सिंधूने ताल धरल्यावरती सिंधूच्या तालामध्ये आता राघवसुद्धा गाणं गायला लागतो. दृष्ट लागण्याजोगे सारे गालबोटही कुठे नसे, जगदोघांचे असेल सुंदर स्वर्ग त्यापुढे फिकं पडे. इतकं सुंदर गाणं ड्युएटमध्ये दोघंजण गात असतात. उत्स्फूर्तपणे राघवसुद्धा सिंधूची साथ द्यायला लागतो. त्यावेळेला आता मात्र इकडे राणीचा जळफळाट होतो. म्हणजे मी जेव्हा गाणं गायले तेव्हा राघवने साथ सुद्धा दिली नाही आणि आत्ता राघव सिंधूच्या तालामध्ये ताल येऊन गाणं गातोय. त्याच वेळेला मागे असलेले पॅरेंट्स बोलतात, आपल्याला तर असं वाटतंय की सावी ही राघवचीच मुलगी आहे का, बघा ना, म्हणजे ती राघवसारखीच दिसते. बरोबर आहे, म्हणूनच आता न जर मुलं असतील ना तर आई वडील हे एकमेकांपासून लांब राहू शकत नाही. म्हणूनच बघा सिंधू आणि राघव यांच्यामध्ये जवळीक झाली तर मात्र आपल्याला काही नवल वाटायला नको, असं म्हणत पॅरेंट्स बोलत असतात. इकडे आता राणीचा नुसता जळफळाट जळफळाट होत असतो. या सगळ्याचं काय करू, सिंधू माझ्या आयुष्याला लागलेलं एक प्रकारचं ग्रहण आहे, हिला माझ्या आयुष्यातून कशी बाजूला काढू, असा विचार करत राणी आता आपल्या मनातच स्वतःवरती चिडत बसलेली असते आणि राघवकडे रागाने बघते, कारण माझी गाण्यामध्ये साथ न देता सिंधूची मात्र राघव गाण्यामध्ये साथ देतोय. मग मात्र चिडलेली आता इकडे राणी सिंधूला सांगते, सिंधू जरा इकडे येशील का, मला तुझ्याशी बोलायचं आहे. असं म्हणत आता ती सिंधूला बाहेर बोलवते. सिंधूला बाहेर बोलून ती आता बसमधून ढकलून देते. मग मात्र सावी आई असं जोरात ओरडते आणि त्याच वेळेला गाडीला ब्रेक लागतो, कारण पिकनिकचं डेस्टिनेशन आलेलं असतं. विनू म्हणतो पिकनिकचा स्पॉट आला, उतरायला पाहिजे, मम्मा चल ना उतरूया, असं म्हणत सगळेजण खाली उतरतात. या वेळेला राणी विचार करते, असं सिंधूला माझ्या आयुष्यातून मी ढकलून बाहेर काढू शकले असते तर किती छान झालं असतं. पिकनिक स्पॉटला सगळेजण खाली उतरतात. एकच कल्लोळ चाललेला असतो. त्यावेळेला विनू सांगत असतो, आज माझ्या बहिणीचा बड्डे आहे. मग सगळेजण सावीला विश करतात आणि आता केक कटिंगसाठी सगळे जमत असतात.
सिंधू आता पॅरेंट्ससोबत बोलत असते. राघव तिच्याकडे पाहत असतो. राणीचा जळफळाट होत असतो. मग राणी सांगत असते, आपण छानपैकी सेल्फी काढूया असं म्हणत ती आता विनू आणि आता राघवसोबत सेल्फी काढण्यासाठी येते. त्यावेळेला विनू म्हणतो, आई बाबा मी तुमच्या दोघांचा फोटो काढू का? यावरती मधू सांगते, नको, तू एक काम कर ना, तू डॉक्टर काकूंना आपल्या तिघांचा फोटो काढायला सांग. मुद्दाम सिंधूला जळवण्यासाठी आता मधूने हे नाटक केलेलं असतं. मग सिंधू इकडे मुलांसोबत खेळत असताना विनू म्हणतो, डॉक्टर काकू तुम्ही आमचा फोटो काढाल का? सिंधू म्हणते हो बाळा. आणि सिंधू फोटो काढण्यासाठी समोर येते. तोपर्यंत इकडे आता राजश्रीने सगळ्या फॅमिलीच्या फोटोमध्ये सावीची फोटो फ्रेम ठेवलेली असते आणि ती रेश्माला म्हणते, कशी वाटते फ्रेम? रेश्मा म्हणते छान वाटते. तितक्यात तिथे रुक्मिणी येते आणि काय चाललंय हे सगळं? यावर ती राजश्री म्हणते, वहिनी बघा ना, म्हणजे इथे आपल्या फॅमिलीचा सगळा फोटो आहे, फक्त आपल्या सावीचाच फोटो नाही, म्हणून मी सावीचा फोटो ठेवला. यावरती रुक्मिणी म्हणते, इथे फक्त फॅमिली मेंबरचेच फोटो राहतील, सावीचा फोटो इथे राहणार नाही. यावरती राजश्री म्हणते, वहिनी असं काय करताय, सावीसुद्धा आपलीच नात आहे, याच फॅमिलीचा मेंबर आहे. ती सिंधूची मुलगी असली तरी ती राघवची पण मुलगी आहेच की. यावरती रुक्मिणी म्हणते, पण मला नाही आवडत हिचा फोटो इथे. यावरती राजश्री म्हणते, तुम्ही इतका रागराग का करताय सावीचा? आता रुक्मिणी सांगते, मला न तिचा फोटो बघितल्यावर ती सिंधूची आठवण येते, मला सिंधूचा खूप राग येतो आणि म्हणून मला सावीचा राग येतो असं म्हणत आपली बाजू रुक्मिणी मांडते आणि सांगते की हा फोटो मी इथे ठेवणार नाही असं म्हणत सावीचा फोटो रागारागात काढण्यासाठी ज्या वेळेला रुक्मिणी समोर येते आणि रुक्मिणीच्या हातातून राणी आणि राघव यांची फोटो फ्रेम खाली पडते. रेश्मा म्हणते, अरे देवा, हा कोणता अनर्थ झाला, म्हणजे राणी वहिनींना लग्न तर मानवतच नाही असं मला वाटतंय. राया भाऊजींसोबत लग्न केलं ते गेले, आता पण ही राघव भाऊजींसोबत लग्न केलंय आणि प्रॉब्लेमवरती प्रॉब्लेम. यावरती रुक्मिणी चिडते आणि राणी गप्प बस, मूर्खासारखं काहीतरी बडबडू नको असं म्हणत आता इकडे रेश्माला ओरडते. रेश्मा म्हणते, मला का बोलता, जे खरं आहे तेच मी सांगते ना. आत्तापर्यंत राणी वहिनींच्या आयुष्यामध्ये दरवेळेला प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन झाले ना असं म्हणत रेश्मा ओरडते. इकडे सगळेजण सावीचा केक कापण्यासाठी जमलेले असताना केक उघडला जातो. केक उघडल्यावरती त्याच्यावरती हॅपी बर्थडे सावी असण्याच्या ऐवजी हॅपी ॲनिव्हर्सरी हे बघून सगळ्यांना धक्का बसतो. आता बर्थडेच्या केकऐवजी ॲनिव्हर्सरीचा केक कोणीतरी आणलेला असतो आणि सगळेच जण आता हे पाहत बसतात. त्याच वेळेला राघवला अचानकपणे आठवण होते, अरे बापरे, म्हणजे आपली ॲनिव्हर्सरी, माझी आणि सिंधूची ॲनिव्हर्सरीच्या दिवशीच सावीचा बर्थडे असतो. किती मोठा योगायोग असतो. आजच्या दिवशी सावी जन्माला आली, त्याच दिवशी राघव आणि सिंधू यांची ॲनिव्हर्सरी. खूप मोठा योगायोग घडलेला असतो आणि तो केक बघत राघवला सगळ्या जुन्या आठवणी आठवतात.
राणीचा जळफळाट होत असतो. इकडे पिकनिक स्पॉटला पॅरेंट्सचे सुद्धा गेम ठेवले जातात. पॅरेंट्सच्या गेममध्ये आधी मधू आणि राघव हे दोघंजणं पार्टिसिपेट करतात. दोघंजणं पार्टिसिपेट करतात आणि गेम असा असतो की कपाळाने बलून एका ठराविक रेषेपासून दुसऱ्या एंड पॉईंटपर्यंत पोहोचवायचा असतो. जो सुखरूप पोचवेल आणि वेळेत कमीत कमी वेळेत पोचवेल तो जिंकेल, अशी ही सगळी कॉम्पिटिशन असते. पण इकडे मधू आणि राघव यांचा बलून खाली पडतो, फुटतो आणि आता ते कॉम्पिटिशन हरतात. मग चक्क राघव आणि सिंधू हे कॉम्पिटिशन खेळायला लागतात आणि ही कॉम्पिटिशन खेळता खेळता दोघंही जण अगदी बॅलन्स सांभाळत तो बलून अगदी एंड पॉईंटपर्यंत सुखरूप नेतात, कमीत कमी वेळेत नेतात आणि दोघं जिंकतात. दोघं एकमेकांना मिठी मारतात. ॲनिव्हर्सरीच्या दिवशी आता केक कापून सेलिब्रेशन पण झालेलं असतं. दोघांनी एकमेकांना मिठी पण मारलेली असते. अजून आता सिंधूच्या आयुष्यात काय हवं असतं? पण नियती सिंधूला साथ देत अजून खूप मोठी घटना घडवत खूप मोठा ॲक्सिडेंट बसचा होत राणी या बसमध्ये अपघात होणार आहे. राणीचा अपघात, सिंधू आणि राघव कायमचे एकत्र येणार आहेत. नियतीने ज्या एंड पॉईंटला सिंधूला सोडून ठेवलं होतं त्याच पॉईंटवरून सिंधू आणि राघव यांची भेट घडवून सर्कल कंप्लीट केलेलं असतं.